Ahmednagar Shirdi Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सिद्धाराम सालीमठ, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मिशन अमृत 75 टक्क्यांपेक्षा अधिक मतदान जिल्ह्यात घडवून आणण्यासाठी अहमदनगर जिल्हा स्वीप समितीच्या माध्यमातून विविध मतदार जनजागृतीचे उपक्रम वेग घेत आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय अहमदनगर यांच्यामार्फत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे वाचक, ग्रंथपाल, कर्मचारी, वाचन चळवळीशी संबंधित विविध व्यक्ती, संस्था, ग्रंथभांडार इत्यादी घटक यांच्या माध्यमातून 7 ते 12 मे या कालावधीमध्ये जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये आणि अहमदनगर शहरामध्ये जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत लोकशाहीचे पुस्तक हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये मतदान शपथ आणि संकल्पपत्र भरून घेणे, Democracy on Wheel cycle rally, My Epic My Bike bike rally, लोकशाही दौड वाचक आयकॉन, विविध कवी, लेखक, साहित्यिक, शोभायात्रा, प्रभात फेरी, सर्व ग्रंथालय पदाधिकारी, कार्यकारिणी आणि प्रतिष्ठित अराजकीय व्यक्ती 13 मे रोजी 100% मतदान करणार असा संदेश देणारे व्हिडिओ, इमेजेस, रील्स social media वर मोठ्या प्रमाणात शेअर करणार असून मतदार मार्गदर्शिका वाटप करणार आहेत. या उपक्रमात अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांनी सहभाग घेऊन मतदार जागृती करावी असे आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी अशोक गाडेकर यांनी केले आहे.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.